राजर्षी शाहू मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited, Buldhana Mehkar शाखा स्थलांतराचा भव्य उद्घाटन सोहळा राजर्षी शाहू परिवाराचे संस्थापक आदरणीय भाऊसाहेब शेळके यांच्या हस्ते आणि शिवसेना जिल्हा समन्वयक तथा राजर्षी शाहू मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष संदीपदादा शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. HDFC bank समोर, सावजी कॉम्प्लेक्स, डोणगाव रोड, मेहकर या ठिकाणी हा कार्यक्रम झाला. संस्था अध्यक्षा सौ मालतीताई शेळके, संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंदांनी प्रमुख पाहुण्यांचे आदरातिथ्य केले. यावेळी महाराष्ट्र अर्बनचे अध्यक्ष माननीय श्री ऋषिकेश जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री आशिष रहाटे, माननीय श्री दत्तात्रय घनवट, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, माननीय श्री प्रशांत सावची, समाजसेवक, माननीय श्री कलीम खान, जिल्हा सरचिटणीस काँग्रेस, माननीय श्री कैलास जाधव, समाजसेवक, माननीय श्री सारंग माळीकर, तालुका अध्यक्ष भाजपा मेहकर, माननीय श्री लक्ष्मण मंजुळकर, अध्यक्ष RL urban पतसंस्था मेहकर, माननीय श्री भास्करराव काळे, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, माननीय श्री गजानन धोंडगे, अध्यक्ष शिवशंकर नागरी सहपतसंस्था मेहकर, माननीय श्री श्रीकृष्ण देवकर, अध्यक्ष संत ज्ञानेश्वर सहकारी पतसंस्था जानेफळ, माननीय डॉक्टर माधवीताई जवरे, संचालिका राजर्षी शाहू मल्टीस्टेट यांच्या प्रमुख उपस्थितीसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची आणि संस्थेच्या शुभचिंतकांची उपस्थिती होती. त्याचबरोबर राजर्षी शाहू परिवार आणि वन बुलढाणा मिशनच्या वतीने माननीय संदीपदादा यांच्या वाढदिवसानिमित्त 4 फेब्रुवारी ते 13 मार्च दरम्यान रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने 23 फेब्रुवारी रोजी मेहकर शाखेच्या शाखा स्थलांतराचा भव्य सोहळ्याच्या शुभपर्वावर आयोजित रक्तदान शिबिराला माननीय संदीपदादांनी सदिच्छा भेट देऊन रक्तदात्यांचा उत्साह वाढवला. यावेळी अनेक युवकांनी रक्तदान देऊन भरभरून प्रतिसाद दिला.